दुःखातून लवकर बाहेर पडण्यासाठी ह्या गोष्टी नेहमी लक्षात ठेवा. दुःखी असताना व्यक्तीने कोणत्या गोष्टी कराव्यात आणि काय करू नये. मनाविरुद्ध किंवा एखादी अनपेक्षित धक्कादायक घटना घडली की माणसाला दुःख होणे स्वाभाविक आहे, पण त्याच्या मुळात जाऊन कारण शोधल्यास त्या अवस्थेतून बाहेर यायला नक्कीच मदत होऊ शकते. दुःखी असताना बऱ्याच गोष्टी नकळत घडून जातात किंवा आपल्याकडून केल्या जातात, पण काही गोष्टी अशा आहेत ज्या दुःखात असताना कधीच करू नयेत. एक, दुःखात त्रासात असताना कोणतेही महत्त्वपूर्ण निर्णय घेऊ नये, तर शांत राहून विचार करूनच मग योग्य तो पर्याय निवडावा. दोन, जेव्हा मन दुःखी असेल तेव्हा जास्त रडू नये, यामुळे तुमच्या आरोग्यावर खूप खोलवर परिणाम होतो. तीन, कितीही दुःख झाले तरीही व्यसनाच्या किंवा कोणत्याही नशेच्या अधीन होऊ नये. चार, आपले दुःख पटकन कोणाला सांगू नये. याला कारणही तसेच आहे. ज्या व्यक्तीजवळ आपण आपले दुःख व्यक्त करतोय ती आपल्याला समजून घेते की नाही हे त्या समोरच्या व्यक्तीवर अवलंबून असते. कारण फक्त सांगायच्या गोष्टी असतात, कोणी कोणाचे दुःख समजून घेऊ शकत नाही, हेच अंतिम सत्य आहे. त्या दुःखातून फक्त आणि फक्त तुम्ही स्वतःच खंबीरपणे बाहेर येऊ शकता. पाच, दुःखात असताना सकारात्मकतेसाठी स्वेच्छेने आपल्या आवडत्या देवाचा, जिथे आपली श्रद्धा मनापासून असेल त्या देवाचा जप करावा. नकारात्मक गोष्टींपासून दूर राहावे. ज्या गोष्टींमुळे आपल्या आरोग्यावर परिणाम होईल असे काही करू नये. जितका जास्त सकारात्मक विचार करता येईल तितका करावा. आता आपण दुःखात असताना काय करावे? एक, दुःखी असताना अशा आठवणींना उजाळा द्या ज्या तुम्हाला आनंद देतील. <clears throat> दुःखात असताना कधीही देवाला किंवा नशिबाला दोष देऊ नये. देव त्याचे कर्तव्य अगदी चोखपणे पार पाडत असतो. आपल्याला नक्की काय करायला हवे, आपले कुठे चुकत आहोत दुःखात असताना कधीही देवाला किंवा नशिबाला दोष देऊ नये. देव त्याचे कर्तव्य अगदी चोखपणे पार पाडत असतो. आपल्याला नक्की काय करायला हवे, आपण कुठे चुकत आहोत का याचा विचार करून आपणच आपल्यात बदल घडवून आणला पाहिजे. 3. शक्य असल्यास आनंदी संगीत ऐकावे. संगीत ही अशी गोष्ट आहे त्यामुळे आपण आपल्या भावना योग्य पद्धतीने व्यक्त करू शकतो. 4. दुःखात असताना आपल्या मनात येणारे विचार इतरांना सांगण्यापेक्षा आपल्या डायरीत लिहून ठेवावे. शांत राहावे, चिडचिड करू नये. 5. दररोज व्यायाम करण्याची सवय लावून घ्या, त्याने तुमचे मन फ्रेश राहील. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करायला विसरू नका. भेटूया अशाच नवीन माहितीपूर्ण व्हिडिओसह. धन्यवाद.